स्वारगेटमध्ये महिलेवरती बलात्काराची घटना घडली आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे शिवसैनिक आहेत ते आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी या स्वारगेट आगारामध्ये आंदोलन पुकारलेलं आहे आणि वसंत मोरे यांनी इथल्या सुरक्षा कक्षाची तोडफोड केलेली आहे आणि या ठिकाणी जर त्यांनी दाखवलं की या बंद पडलेल्या दुरावस्थेत असलेल्या बसमध्ये लॉजिंग सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अनेक महिला भगिनी आपल्या सोबत आहेत. अशा पद्धतीची घटना या ठिकाणी उघडकीस आलेली आहे. काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय निंदनीय आणि मनाला वेदना देणारी घटना आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघराच्या ठिकाणी जर असले प्रकार घडत असतील तर मुलींनी पण आता विचार करावा लागेल की पुण्यामध्ये शिक्षणासाठी यायचं की नाही यायचं म्हणून. पुण्यामध्ये सध्याची स्थिती अशी झालेली आहे की खासदार भारतीय जनता पार्टीचा आहे, आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, पालकमंत्री सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आहे. एका बीजेपीच्या कार्यकर्त्याला काही झालं तर एका तासात लगेच कारवाई होते, पण सर्वसामान्य लोकांना जर काही झालं तर पोलीस प्रशासन लक्ष देत नाही आहेत. पोलीस प्रशासन भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली काम करत आहे असा आमचा थेट आरोप आहे.
आता शिवसेनेच्या वतीने हे सगळं उघडकीस आले, पण याची कल्पना तुम्हाला आधीपासून होती का?
या पद्धतीची जी आज म्हणजे पुन्हा धगधगत आहे. आज पुण्यामध्ये चेन स्नॅचिंग होतात, त्या विद्यार्थिनींवर अत्याचार होतात, ते वारंवार शिवसेना उभी राहते.
आज तुमच्या माध्यमातून हे सगळं कळालं, पण याची कल्पना तुम्हाला अगोदर होती का?
नाही, याची कल्पना आम्हाला होती, पण आम्ही पुण्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी वारंवार प्रश्न उपस्थित करत आहोत की पुणे हे सुरक्षित असलं पाहिजे. आज या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, ही घटना अतिशय निंदनीय आहे.
आता जो प्रकार सगळ्यांसमोर समोर आलेला आहे, या घटनेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? आणि काल सकाळी जी घटना घडली, एकंदरीतच त्या घटनेनंतर अशा प्रकारचा खुलासा होणे किती धक्कादायक आहे? बोला.
Pune metro city, Pune metro city म्हणून तुम्ही
हा बोला.
पुणे ही मेट्रो सिटी म्हणून तुम्ही गाजवता. समोरच्या बाजूला मेट्रोचं मोठं स्टेशन आहे स्वारगेट म्हणून. हे स्वारगेट मेन आगार आहे. इकडे तुम्ही मागे बघताल तर 3 ST उभ्या आहेत, दुरावस्थेत आहेत, बंद पडक्या आहेत. तिथे आत जाऊन बघा, पाहिजे ती व्यवस्था सगळी आहे. या ठिकाणी विनयभंग केला गेलेला आहे. आज हे सगळं कृत्य बघून असं वाटतंय की हे याच्या आधी पण चालू असेल आणि याचा जाब गृहमंत्र्यांना विचारायला पाहिजे, परिवहन मंत्र्यांना विचारायला पाहिजे. तुम्ही कधी मंत्रिपदावर बसल्यापासून आज तागायत तुम्ही कधी आलात का ST आगारामध्ये? STची आणि लालपरीची दुरावस्था कशी आहे, शिवशाही कशा चालू आहेत, त्यांनी पाहिलं आहे का? महिलांच्या सुरक्षिततेविषयीचा इथं मेन प्रश्न आहे.
एकंदरीतच महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता खरं तर विचारला जाऊ लागलेला आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वसंत मोरे यांनी हीच बस दाखवली होती, ज्या ठिकाणी खरोखर एक लॉजिंगचा प्रकार जो आहे तो सुरू असल्याचं गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्याचा प्रकार जो आहे तो त्यांनी उघड केलेला आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर याच बसमध्ये खरं तर अशा प्रकारच्या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पुढे पाहिलं तर जरा 2 मिनिटं साईडला सारखा, हे पुढे आपल्याला चादर पाहायला मिळत आहेत, कुठे खाली दारूच्या बाटल्या पाहायला मिळत आहेत, तर कुठे या कंडोमच्या पाकिट देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि पूर्ण या ठिकाणी बघा साडी दाखवत आहेत. एकूणच अशा पद्धतीने लॉजिंग सारखी घटना या ठिकाणी या आगारामध्ये घडल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या दुरावस्थेतल्या या सगळ्या बसेस आहेत आणि याच्यातून अशा प्रकारच्या घटना घडतायत. या ठिकाणी जर पाहिलं तर अतिशय धक्कादायक प्रकार जो आहे तो या शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून उघडकीस करण्यात आलेला आहे. या स्वारगेट आगारामध्ये बाजूला 4 बंद पडलेल्या शिवशाहीच्या काही बसेस आहेत. या दुरावस्थेत असलेल्या बसेसमध्ये अशा प्रकारच्या धक्कादायक घटना आपल्याला होताना पाहायला मिळत होते आणि याची सगळी माहिती जी आहे ती वसंत मोरे यांनी या ठिकाणी दिली आहे. ते काय
याला जबाबदार इथले आगार प्रमुख आणि सुरक्षा अधिकारी जो असेल यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे.
आता तुम्ही या बसची पाहणी केली, काय दिसतंय तुम्हाला?
सगळे कंडमचे तिथं बघा ना, तुम्ही दाखवा, हे बघा, हे बघा, हे बघा, सगळे कंडमची पाकिट आहेत.
सगळे खराब बस आहे जे आड बाजूला लावून ठेवलेले आहे.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे कपडे, साड्या, चादरी हे एवढे ठेवले आणि इथं सगळे कंडमची पाकिट आहेत. कमीत कमी 5, 50, 100 कंडम इकडे पडलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी रोजच बलात्कार होतात. आणि मग जर हा आतमधल्या बाजूला आहे तर इथं सुरक्षा कर्मचारी काय करतात ते? कारण हे संपूर्ण आगारला कंपाऊंड आहे. आतमध्ये येणारा मग महिला येत असतील, कोणी येत असेल इथं, एवढ्या आतमध्ये कसे येतात? सुरक्षा कर्मचारी काय करतात?
बर, काय मागणी काय आता तुमची?
याच्यावरती इथल्या सुरक्षा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये इथले जे आगार प्रमुख आहेत यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
पण काल ही सगळी घटना घडलेली आहे, पण आज ही सगळी घटना उघडकीस आलेली आहे. आगार प्रमुखांना सुद्धा माहित नव्हतं की अशा पद्धतीची घटना स्वारगेट स्थानकात घडली.
स्वारगेट म्हणजे पुणे शहराचं मुख्य म्हणजे हार्ट आहे आणि ह्या जर हार्टमध्ये जर अशा प्रकारे काम होत असेल तर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना बसायचा काय अधिकार आहे? ते तिथं नाही बसले पाहिजे, त्यांच्यावरती पण गुन्हे दाखल झाले पाहिजे. 376 ग या लोकांवरती दाखल झाला. 376 जर आरोपी होणार असेल तर आरोपी बलात्कार करत असताना हे काय बागेची भूमिका घेत होते का? जो माणूस बलात्कार होत असताना तो बागेची भूमिका घेतो, त्याच्यावरती 376 ग या कलमानुसार त्याच्यावरती कारवाई होती. या सगळ्यांवरती 376 ग नुसार कारवाई झाल्या पाहिजे.
पण आज तुम्ही तोडफोड केलेली आहे कार्यालयाची, पोलीस सुद्धा आता या ठिकाणी आले.
सुरक्षा कर्मचारी सुरक्षा केबिनची मी तोडफोड केली जाते, कारण ज्या सुरक्षा केबिनचे लोक तिथं बसलेले असतात आणि त्या सुरक्षा केबिनच्या समोर बलात्कार होतो, मग ही लोक काय करत होती तिथं?
काय करत होते मग? आकडेवारी जर आपण बघितली तर साधारणपणे 12
अगदी पहाटे घटना घडलेली आहे, 5-5:30च्या दरम्यान, जिथं वर्दळ या स्वारगेट स्थानकामध्ये असते पहाटेच्या वेळेस, तरी सुद्धा ही घटना घडलेली आहे.
ही म्हणूनच की आम्ही महत्वाचा विषय मी पहिल्यापासून सांगतोय की या सगळ्या विषयामध्ये जबाबदार कोण असेल तर सुरक्षा. एक बलात्कार तिथं झाला त्यांच्या समोर, पण इथं रोज होतोय ना, इथं रोज होतोय. या एसटी मध्ये रोज कुणाला कुणाला तरी आणलं जातंय. याचा अर्थ ते येताना दोनच गेट आहे तिथं, मग दोन गेट मधनच कोणतरी येतंय. ज्या आरोपींनी बलात्कार केला, तर आता मला काही रिक्षा चालकांनी इथं सांगितलं तो जो बलात्कारी आहे तो 5 दिवसापासून हे टॉयलेट पाशी झोपतोय. मग हे काम कुणाचं आहे? सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम आहे नाही? सुरक्षा कर्मचाऱ्यांनी का तिथं लक्ष ठेवलं नाही? सुरक्षा कर्मचारी मग ह्या लोकांना मॅनेज होतात का?
हाकेच्या अंतरावर
पोलीस यंत्रणा याच्या अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, पण पोलीस यंत्रणा बाहेर आहे. परंतु इथं सुरक्षा कर्मचारी आहेत, 20-20 सुरक्षा कर्मचारी झोपा काढतात का? 20-20 सुरक्षा कर्मचारी जर अशा प्रकारे काम करत असतील तर त्यांच्यावरती जे ड्युटी होते त्या टायमाला कालच्याला सकाळी त्या सगळ्यांवरती आणि आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
एकंदरीतच या सगळ्या बसमध्ये अशा पद्धतीची घटना महिलांवरती सातत्याने घडत असल्याचा आरोप जो आहे तो वसंत मोरे यांनी केलेला आहे. आणि एकंदरीतच अशा पद्धतीची घटना जर सर्रासपणे जर घडत असतील तर या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय की आगार प्रमुख नेमके काय करतायत किंवा स्वारगेट बस स्थानकावरचे जे व्यवस्थापक आहेत ते नेमके काय करतायत, इथले सुरक्षा रक्षक काय करतायत आणि त्यामुळेच या सगळ्यांचा काय फायदा म्हणून की काय वसंत मोरे यांनी सुरक्षा रक्षक जे काही कक्ष आहे त्याची तोडफोड या ठिकाणी केलेली आहे. आणि एकंदरीतच त्यांनी जो धक्कादायक प्रकार या माध्यमांसमोर आणलाय तो म्हणजे अशा या दुरावस्थेत असलेल्या 4 शिवशाही बसमध्ये लॉजिंग सारखा प्रकार खरं तर घडताना पाहायला मिळत होता आणि त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता अजूनच खरं तर महत्वाचा बनलेला आहे. आणि या प्रश्नावरती खरं तर राज्य सरकार आता उत्तर देणं राज्य सरकारचं उत्तर देणं महत्वाचं ठरणार आहे, कारण की अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि सरकार याच्यावरती काय भूमिका घेणार किंवा सरकार यापुढे काय ऍक्शन घेणार हे देखील आता पाहणं तितकंच महत्वाचं राहणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHAR live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.